रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुत्र्याचं शेपूट वाकडचं, आमदार महेंद्र थोरवे यांची सुनील तटकरेंवर टीका. रायगडमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये कोणतीही युती झालेली नाही, अशी स्पष्ट भूमिका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी अलीकडेच माध्यमांशी बोलताना मांडली होती. या विधानावर आता कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
सगळ्यांना कल्पना आहे की राज्यामध्ये Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I आणि अजितदादांची राष्ट्रवादी अशी महायुती आज संपूर्ण राज्यामध्ये आहे. अशी एकंदरीत परिस्थिती असतानासुद्धा रायगडमधील असणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या ठिकाणी अपक्ष उमेदवार उभा केलेला होता, या गोष्टीची सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे. त्यावेळेसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तर आम्ही राष्ट्रवादीने कोणत्याही उमेदवार त्या ठिकाणी उभा केलेला नव्हता, परंतु अपक्ष उमेदवार हा राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या, जिल्ह्याच्या सुनील तटकरेंच्या आशीर्वादानेच त्या ठिकाणी उभा राहिलेला होता. आणि आज आजही सुद्धा त्यांनी ही परिस्थिती जी काय आज या ठिकाणी नव्याने उभी केलेली आहे, हे कुटीरनीतीचे डाव फक्त सुनील तटकरे राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये खेळत असतात. त्यांना सगळ्यांना पायाखाली घ्यायचं असतं.